Hotel Bhagyashree नाद करती काय हे वाक्य गेल्या अनेक दिवसांपासून सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमच्याही कानावर पडत असेल. धाराशिव जिल्ह्यातील Hotel Bhagyashree हे मागील काही महिन्यांपासून सोशल मीडियावर ट्रेंडिंगला आहे. या हॉटेलचे मालक नागेश मडके यांचा गावरान बाज, त्यांची शैली लोकांना चांगलीच भावली आणि याच हॉटेलवर उसळणारी मटण प्रेमींची गर्दी ही चर्चेचा विषय ठरली. पण अशातच नागेश मडके यांच्यासोबत बुधवारी सायंकाळी धक्कादायक प्रकार घडलाय. मिळालेल्या माहितीनुसार हॉटेलमध्ये आलेल्या पाच अनोळखी लोकांनी जेवण केल्यावर फोटो काढण्याच्या बहाण्यानं त्यांचं अपहरण केलं. त्यांना गाडीत टाकून बेदम मारहाण करून साधारण पाच किलोमीटर अंतरापर्यंत नेऊन सिद्धेश्वर वडगावच्या पुलाजवळ नागेश मडके यांना फेकून दिल्याचं समजतंय. तसंच मडके यांना मारेकऱ्यांनी हातपाय तोडून जीवे मारण्याची धमकी दिल्याचंही स्वतः नागेश मडके यांनी एका वृत्तवाहिनीला सांगितलंय. खरं तर याआधी म्हणजे दहा जुलै रोजी एका अज्ञात व्यक्तीनं नागेश मडके यांना फोनवर जीवे मारण्याची धमकी दिली होती. तू सोशल मीडियावर व्हिडिओ टाकणं बंद कर, नाहीतर तुला आम्ही खल्लास करू, अशी धमकी देणाऱ्या व्यक्तीनं म्हटलं होतं. या प्रकरणी धाराशिव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा सुद्धा दाखल झाला. धमकी दिल्यानंतर पंधरा दिवसातच हे अपहरण झालंय. या सर्व घटनेनंतर नागेश मडके यांनी पोलिसांकडे सुरक्षा आणि आरोपींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. या सगळ्या प्रकारानंतर हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाचा हा स्टंट आहे असंही काही जण बोलताना दिसत आहेत. पण तुम्हाला काय वाटतं, जे घडलं ते खरं असेल की प्रसिद्धीसाठी केलेला स्टंट? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि ही रील जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.